नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भरलेली झणझणीत Shimla Mirch बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 250 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. तिला काय केलं माहिती आहे, ह्याला ढोबळी मिरची पण म्हणतात. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्याच्या आतमध्ये बघा पूर्णपणे ह्यातलं बी काढून घेतलेलं आहे. असं करून घ्यायचं सगळ्या मिरच्यांना. त्यासाठी बघा हिरवी मिरची 6 ते 7 घेतलेल्या आहेत त्या आणि मी ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं, एक गड्डी लसूण आहे आणि हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे. शेंगदाणे बघा मी 6 चमचे घेतलेले आहेत, ते भाजून कुटून घेतलेले आहेत. ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, नाही टाकलं तरी पण चालेल. थोडीशी हळद घेतली, हिंग पावडर घेतलेली, मिरची पावडर आहे नुसती ही धने पावडर आहे, गरम मसाला पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं. त्याच्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं कांदा बी बारीक करून टाकू शकता, तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही टमाटर पण टाकू शकता. आता हे पहिलं सगळं एकजीव करून घेऊया. मिक्स करून घेतलंय. आता मी कशी हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे आणि भाजून घेतलेली आहे, त्यांना चव छान लागते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे, थोडं थोडंसं टाकून भरून घ्यायचं, मस्त लागते. तुम्ही हिरव्या मिरचीची करून बघा. मिरची बघा भरून घेतलेली आहे सगळी, मस्त अशी दाबून दाबून भरलेली आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. एकदम तेल बघा थोडंसं टाकायचं आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे बघा, तर अशा पद्धतीत फिरून घ्यायचं. एकदम थोडंसं जरी टाकलं तरी चालू शकते. एक चमचा टाकले बघा छोट्या आकाराचा. आता ह्याच्यामध्ये बघा गॅस मिडियम आहे आणि आपण झाकून ठेवूया. अशा पद्धतीनं टाकायचे आणि ह्याला झाकून ठेवायचे. आता हे झाकून किती ठेवायचे, तर ह्याला मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. जर तुमची कढई पातळ असेल तर तुम्ही बघत राहायचं, एकदा एकदा हलवत राहायचं, असं वरखाली वरखाली करत राहायचं. 2-2 मिनटाला बघा असं हलवत राहायचं. बघा हे असं सगळीकडून आपल्याला हे कसं तोंडी लावायसाठी मस्त लागते. तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. असं फिरवत राहायचं थोड्या थोड्या वेळानं, पण झाकण ठेवायचं म्हणजे वाफल ती चांगली. असं आपण कसं खारं वांगं वगैरे करतो अशा पद्धतीत चवीला मस्त लागतं हिरव्या मिरचीचं. तर हे अशा पद्धतीनं बघा हलवत राहूया थोड्या थोड्या वेळाने. अशा पद्धतीनं बघा 2-2 3-3 मिनिटाला हलवून असं मी बघा चांगलं सगळ्या साईडनं असं भाजून घेतलेलं आहे. बघा मस्त असं सगळीकडून अशी चांगली भाजली गेलेली, अशी वरती उलटी ठेवायची बघा, अशी जरी ठेवली तरी भाजली जाते. अशी फिरवून फिरवून तुम्ही जसे भाजाल ना तशी मस्त भाजली जाते आणि एक नंबर लागते. तर काय करायचं माहिती आहे का, आपण आत भरले मीठ त्याच्या वरती बघा थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं ह्याच्या, तर 2 चिमूट फक्त वरनं असं मीठ टाकायचं आणि हलवून घेऊया आपण. मीठ टाकल्यावर बघा हलवून घेतलेलं आहे, तर थोडीशी एक फक्त वाफ काढून घेऊया आपण, त्याची चव लागेल. म्हणजे मीठ टाकल्यानंतर बघा एक चांगली वाफ काढून घेतलेली आहे. त्यानं काय होतं माहिती आहे का, आपला आतला जो मसाला असतो ना तो आपण खाताना लागत नाही, पण असा वरून जे मीठ टाकलेलं असतं ना, ही जेव्हा आपण मिरची फोडून खातो त्या टायमाला ती वरचं पण आपलं जे कवर असतो ना मिरचीचा तो छान लागतो. बघा किती भारी भाजलेली आहे सगळीकडून. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.